नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री मानसी साळवी म्हटलं की देश चार झाले मन हे गाणं आठवतंच. मानसी गेल्या काही वर्षांपासून हिंदी मालिकांमध्ये लोकप्रिय चेहरा म्हणून ओळखले जातात. मात्र मूळ मराठमोळी असलेल्या मानसी यांनी अनेक मराठी मालिका, चित्रपटांमध्ये काम केले. त्यातीलच एक सर्वात गाजलेली मालिका म्हणजे असंभव हो असंभव. या मालिकेत अभिनेत्री मानसी साळवी यांनी पहिल्यांदा मुख्य पात्र साकारले होते. मात्र त्यांनी काही दिवसांनी ही मालिका सोडली व या मालिकेचा अखेरचा निरोप घेतला. याबद्दल नुकतंच दिलेल्या मुलाखतीत मानसी साळवी यांनी काही धक्कादायक खुलासे केलेले आहेत. असंभव मालिकेत काम करताना त्या म्हणाल्यात की, मी गरोदर राहिली. ती मालिका अतिशय गूढ होती. त्यात काळी जादू वगैरे गोष्टी होत्या. प्रेग्नन्सीत माझ्यासमोर अशा बाहुल्या वगैरे मला बघायचं नव्हतं. तसंच घाबरण्याचा अभिनय जरी कधीतरी वरवरचा वाटत असला तरी तो अनेकदा आपल्या मनातूनही असतो. आपण काहीतरी बघून जेव्हा अगदी मनातून घाबरलोय असं दाखवतो, ते सगळं मला गरोदरपणात करायचं नव्हतं. त्यामुळे हे बाळासाठी अतिशय धक्कादायक असू शकतं असं मला वाटलं होतं. पुढे मानसी म्हणाल्या, तरी मला अभिनेत्री पल्लवी जोशी म्हणाली होती की, आम्ही तुझ्या भूमिकेला प्रेग्नंट दाखवल्याचं दाखवू. तू मालिका सोडू नकोस, काळजी करू नको. पण मला ते करायचं नव्हतं. मी इतके वर्षांपासून काम करत होते. मला माझा गरोदरपणाचा काळ एन्जॉय करायचा होता. मला पुस्तकं वाचायची होती. मी सात वर्षांची असल्यापासून मला वडिलांनी सहस्त्रनाम सुक्तम हे सगळं शिकवलं आहे. तर मला ते तेव्हा गरोदरपणात बोलायचं होतं. म्हणून मी असंभव मालिका सोडली. असंभव ही मराठी मालिकांच्या इतिहासातील सर्वात गाजलेली मालिका आहे. दोन हजार सातमध्ये आलेल्या या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः खिळवून ठेवलं होतं. रहस्य गूढ अशी ही मालिका होती. अभिनेत्री मानसी साळवी मालिकेत शुभ्रा या व्यक्तिरेखेत दिसली, तर उमेश कामत हे आदिनाथ या भूमिकेत होते. मानसीने शंभर एपिसोड केल्यानंतर मालिका सोडली. नंतर तिच्या जागी अभिनेत्री उर्मिला कानेटकर यांनी शुभ्राची व्यक्तिरेखा साकारलेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्याला असंभव ही मालिका आठवते का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.